राज हाय लाईक सर्वांना नमस्कार नमस्कार. गोल गोल फिरतोय, नेटवर्क प्रॉब्लेम, ते फिरायला लागले कराय. दिव्याताई हाय नमस्कार. काय सन हाय. दशरथ दादा नमस्कार. सुनील दादा नमस्कार. झालं का जेवण तुमचं? दशरथ दादा हाय, जेवण झालं का? सूरज दादा हाय, भाभीजी हाय नमस्कार. ताई बोला, वहिनी बोला, चालते मला. भाभी वगैरे काय बोलू नका म्हणजे तुमच्या ह्याच्या. दादा हाय नमस्कार. सर्वांना नमस्कार. आज सर्वजण नवीनच दिसत आहेत. सुनीता ताई हाय. दशरथ दादा हा हो का, झालं का जेवण? अं, काय कुठून बोलता? काय तुम्ही कुठून बोलता? सांगली, इस्लामपूर. राजू दादा ताई रुद्र काय करतोय? रुद्र गेलाय नदीवर. प्रदीप दादा हाय. राजू दादा रेंज नाही वाटतं. हो, नेटवर्क प्रॉब्लेम यायला लागलाय, कारण का आपला लाईव्ह पण भरपूर होतात, त्यामुळे पुरत नाही नेटवर्क बहुतेक. अमोल दादा हाय. सुनील दादा हाय. झालं का जेवण? सोहम दादा हाय. गणेश दादा हाय. कुठून बोलता नक्की सांगा. जे नवीन आलेत आपल्या चॅनलला नक्की सांगा कुठून बोलता. धीरज दादा मी कोल्हापूरकर. Okay okay. Archana ताई हो आत्ताच झालं. ओके ओके. माझे व्हिडिओ वगैरे काढायचे, काढायचं होतं थोड्या वेळाने. एक जे लाईव्हला आले त्यांनी त्यांच्यासाठी एक व्हिडिओ आहे, म्हणजे एक मी व्हिडिओ केला आहे अपलोड अपलोड करणार आहे. काय हो? पुणेकर काका नमस्कार. बरं का तुमचा मेसेज राहिला आहे पहिलाच. नमस्कार पुणेकर काका, राहिला मेसेज बघितला नाही मी. झालं की नाही जेवण पुणेकर काका?
नेटवर्क मध्ये लाईव्ह घेतलंय. सुनील दादा हाय. सूरज दादा, संध्या ताई मगाशी सांगितलं होतं मी लाईव्हमध्ये. प्रदीप दादा हाय. जेवण झालं की नाही? अमोल दादा हाय. सुनील दादा हाय. सोहम दादा हाय. जेवण झालं का? धीरज दादा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. सुशांत दादा हाय. विकास दादा हाय. विजय विजय दादा हाय. कुठून बोलता नक्की सांगा. शिवाजी दादा नमस्कार नमस्कार. कुठून बोलता नक्की सांगा. चॅनलला भरपूर जण आज नवीनच आहेत, बहुतेक म्हणजे नवीनच आहेत. तर कुठून बोलता नक्की सांगा. जाता जाता आपल्या चॅनलचं नाव आहे Shwetajeet M S ten. Video बघा, आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. कवठे महांकाळ, हां हां जवळ आहे, जवळ आहे, म्हणजे आहे लांब आहे पण ऐकून आहे मी, कारण का मिस्टर जातात तिकडे. देवदास दादा हाय. योगेश दादा जळगाव, ओके ओके. नावं ऐकून आहे, कधी गेली नाही मी. रत्नागिरी का? Okay okay. आम्ही माझं माहेर तिकडलं आहे, म्हणजे अलिबागचं आहे. आम्ही पण कोकणीच आहोत. अतुल दादा हाय. रिया ताई हाय. संदीप दादा काय करता तुम्ही? वाशिममध्ये राहता का? वाशिम मुंबई साईडला आलीस ना हो? वाशिम ऐकून आहे मी. देवदास दादा सांगली, ओके. सांगलीच्या आत का? आम्ही पण सांगली इस्लामपूर. अमित दादा हाय. अर्चनाताई तुमचं झालं का? तर हो, जेवण आत्ताच झालं. एक व्हिडिओ म्हणजे स्वतःच्या ह्याच्यात तयार केला आहे, तर ते आता ह्याच्यानंतर बॅक गेल्यानंतर अपलोड करणार आहे. तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की बघा आणि सपोर्ट करा, कारण का ते आमच्या ह्यानी म्हणजे आम्हीच तयार केलं आहे पर्सनल अशी. मग नक्की बघा तुम्ही. कॉमेडी तयार केलं आहे, पण आता बघूया व्हायरल झाली तर झाली. प्रयत्न तर चाललेत आपले आपलं स्वतःचं. श्री पवार हाय. कुठून बोलता? सोना सो सोहाईल काय? सोहाईल हाय. श्री दादा की ताई आहेत. हा, जेवण झालं का? चंद्रकांत दादा हाय. श्वेता हाय. दादा जेवण झालं का? कारण का आजची लाईव्ह बरोबर टायमातच घेतलंय.
देवांश दादा हाय. दीपक दादा, दीपक हरसूल, ओके दीपक दादा नमस्कार. श्वेताजीत लाईव्हमध्ये स्वागत आहे. प्रवीण दादा नमस्कार ताई, नमस्कार प्रवीण दादा. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवनाथ दादा नमस्कार. जितू दादा हाय. श्री पवार बोला की काहीतरी बोला, हायच टाकला. जेवण झालं का मी विचारलं तुम्हाला. अश्विनी ताई हाय. हनुमंत दादा हाय. अश्विनी ताई कुठून बोलता? आणि ज्यांचं कोणाचं चॅनल असेल तर नक्की सांगा मला. जाता जाता कमेंट वगैरे करा, मी नक्कीच तुमच्या चॅनलला भेट देईन. तर कमेंट करा नक्की. अनुराधा ताई के कुठे गेलात ताई? आहे आहे, नाही जात कुठं. <laughs> नवनाथ दादा नमस्कार. विजय दादा हाय. श्री पवार बोला की जेवण झालं का विचारलं. कशा आहात, बरे आहात? कोण दादा आहात ताई आहात सांगा. अनुराधा झालं का जेवण? हो हो झालं. तुमचं झालं का? विकास दादा हाय नमस्कार. एक एक के हाय. प्रवीण दादा नमस्कार ताई नमस्कार. सर्वांना नमस्कार. रिया ताई आज छान दिसता तुम्ही. Thank you thank you. आपले व्हिडिओ पण छान असतात ताई, नक्की बघा व्हिडिओ. राहुल दादा मेसेज रिपीट येतात का? दुसरे पण मेसेज करा की तेच. कल्लप्पा दादा हॅलो नमस्कार ताई नमस्कार. झालं का जेवण दादा? पप्पू दादा हाय. कुठून बोलता नक्की सांगा. सोहम दादा ताई नेटवर्कमध्ये या. आहे की नेटवर्कमध्येच आहे मी, मला दिसते व्यवस्थित मेसेज वगैरे. विनायक दादा हाय ताई हाय. विकास दादा हाय. आदेश दादा हाय. बाबासाहेब हाय. विष्णू दादा हाय. सर्वांना नमस्कार. सर्वांनी हाय टाकले. आणि सर्वजण नवीन आहे चॅनलला नक्की चॅनलची भेट घ्या. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आदेश दादा हाय. प्रवीण दादा हाय. विनायक दादा मी धाराशिव. हा धाराशिवचे पण आहेत आपले सबस्क्रायबर, नावं एवढी लक्षात नाही पण येतात रोज कोण नाही कोण असतंय. राहुल दादा बीड, ओके बीडमधले पण आहेत. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल सर्वांना. नवीन सर्व नवीन मंडळी आहे आज, तर खरंच मनापासून धन्यवाद. विकास दादा सातारा, ओके साताऱ्याचे पण आहेत. समाधान दादा हाय. पुणे ओके ओके एक की पुणे ओके पुण्यातले पण आहेत आमचे पुणेकर काका पुण्यातले आहेत. राजू दादा, सुजाताई भरपूर जण आहेत. सांगलीकर ओके. सांगलीमध्ये कुठे राहता? आम्ही पण श्वेताजीत एम एच टेन आहे आमच्या चॅनलचं नाव आणि सांगलीचे, सांगली इस्लामपूर. सांगलीमध्ये कुठे राहता? सांगली एम एच टेन तुमचं चॅनल आहे का? असेल तर नक्की कमेंट करा. आदेश दादा हाय हॅलो. बाबासाहेब Shani Shingnapur, okay okay, Shani Shingnapur. तर फिरतंय नेटवर्क. विजय दादा नाशिक, ओके. आदेश दादा हाय. कुठून बोल कुठून बोलता सांगा. नाशिक, नाशिकला आले होते तेव्हाच आले होते, म्हणजे फिरायला तुमच्याकडे नाशिकला शिर्डी त्र्यंबकेश्वर आहे ना, तिकडे आले होते. विष्णू दादा बदलापूर, मुंबई ना? वेदांत दादा सबस्क्राईब करा नक्कीच. दादा तुम्ही पण करा आम्हाला, म्हणजे कमेंट करा मला माझ्या एखाद्या व्हिडिओला. ज्यांचे चॅनल आहेत ना त्यांनी नक्की कमेंट करा, कारण का एखादा लक्षात राहत नाही, नावं भरपूर जणांचे असतात, त्यामुळे कसं कमेंटवरून जाता येतं सहज. तर कमेंट करा वेदांत दादा नक्की. आदेश दादा हाय. संतोष दादा बीड, ओके, बीडमधले आहेत. वाघोली, वाघोली कुठं आलं प्रवीण दादा? वाघोली नाव ऐक ऐकल्यासारखं वाटतंय, पण कुठं आलं सांगा मला. मुंबई साईड आहे का? भरत दादा जालना, ओके, जाल जालना सांगलीकर हां. अरविंद दादा हाय. जेवण झालं की नाही सांगा सर्वांना. आदेश दादा हाय. अविनाश दादा नगर, ओके, नगर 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 पण ऐकूनच आहे. आदेश दादा हाय. राजू दादा जेवण केलं का ताई? तर हो. वेदांत दादा सबस्क्राईब करो. हाँ करती हूँ, आप भी कर लो वेदांत भैया. ज्ञानू दादा हाय ताई, जामखेडवरून बोलते, ज्ञानेश्वरी गायकवाड. ओके ओके, ज्ञानेश्वरी ताई बोलता का? झालं का जेवण तुमचं? जामखेड स नावं ऐकूनच आहे, कधी गेली वगैरे नाही. ठीक आहे, कधी झालं येणं जाणं तर नक्की भेटू. प्रियंका ताई हाय. भरत दादा Jalna king, okay okay. Channel आहे का तुमचं? अर्जुन दादा श्री गुरुदेव दत्त ताईसाहेब. अर्जुन दादा श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. शंतनू दादा हाय, बोला बोला. विघ्नेश दादा हाय. कुठून बोलता ते पण सांगा जरा, कारण का फॅमिली मेंबर आहात. जाता जाता का होईना सबस्क्राईब करून जावा व्हिडिओ आवडला तर. प्रशांत दादा सांगलीकर आम्ही, ओके. राहुल मच्छिंद्र दादा हाय. कुठून बोलता? पुष्पाताई हाय. पुष्पाताई ताईच आहात ना? किरण दादा हाय. विक्रांत दादा नमस्कार नमस्कार. संतोष दादा एस. भरत दादा Jalna king, okay okay, Jalna king. भरत दादा आमचे जालनाचे किंग आहेत बहुतेक. गणेश दादा हाय. पुष्पा यश, ओके, यश नाव आहे का? ठीक आहे ठीक आहे, बरं झालं सांगितलं, कारण का कसं पुष्पा नाव बोलल्यानंतर मग मला असं वाटतं मुलगी आहे, मग तसं चॅट होईल म्हणून विचारलं. विघ्नेश दादा बोला.
रवींद्र दादा डिलेट. तलेकर, हां तलेकर आहात का? आमच्याकडे पण आहेत तलेकर. राजू दादा माझं नाही ताई चॅनल. हो का? मग काढा की राजू दादा चॅनल तुमचं पण, नक्की आम्ही सपोर्ट करू. सुनील दादा हाय. संतोष दादा, राजू दादा मी इस्लामपूरकर. ओके, नक्कीच राजू दादा तुम्ही पण चॅनल काढा, आम्ही नक्कीच येऊ, सपोर्ट करू तुम्हाला. फक्त जाता जाता कमेंट टाका. महाकाल, महाकाल दादा काय नाव काय आहे? जय Maharashtra. Mahakal the only god Shiva. जय महाराष्ट्र दादा, नाव काय? नाव पण सांगा. प्रशांत दादा आम्ही सांगलीकर. ओके, आम्ही पण सांगलीकर. किती वेळा सांगाल प्रशांत दादा सांगलीकर? सांगलीमध्ये कुठे राहता सांगा. संतोष दादा, संतोष दादांनी तर नुसता एस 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 टाकायला लागलेत. मिस्टर अनास हाय, नाव विसरले. राजेश दादा हाय, नमस्कार राजेश दादा. प्रल्हाद दादा जय महाराष्ट्र. भगवत दादा hi, good afternoon. Good afternoon सर्वांनाच गुड आफ्टरनून. ऊन आहे की नाही? आमच्याकडे तर भरपूर ऊन आहे, व्हिडिओ काढायला नको वाटतात, एवढं ऊन आहे. फार छान दिसत. हो हो, आपल्या दादा महाकाल काय तुमचं नाव सांगितलं असतं बरं झालं असतं. आपल्या व्हिडिओ पण छान असतात, तर नक्की सपोर्ट करा व्हिडिओना. हनुमान दादा हाय. उज्जैन मध्य प्रदेश से जय महाकाल. ओके ओके, कुठं आलंय मध्य प्रदेश उज्जैन? भरपूर लांबून बघतात. पांचाल संधवडा का नाव काय तुमचं? नाम क्या आपका? पांचाल. जय श्री महाकाल. श्री स्वामी समर्थ सर्वांना. सोहम दादा मी तुमचे रोज व्हिडिओ बघते. हो का? मग कमेंट वगैरे पण करा, म्हणजे माझ्या लक्षात येतं. कमेंट करायला विसरू नका ज्यांना माझे व्हिडिओ वगैरे आवडतात, कारण का त्यावर तेव्हा समजतं की हां बाबा आपल्या आपण एवढं करतो, त्याचे व्हिडिओ म्हणजे आवडतात सर्वांना. नक्की कमेंट करत जावा. सिद्धांत दादा मी शेगावकर. ओके ओके, शेगाव नाही कधी आली शेगावला.
ज्ञानू दादा हाय ताई, मी ज्ञानेश्वरी गायकवाड आहे. मी जा ओके ओके ज्ञानेश्वरी, नाव ऐकून आहे, कधी गेली नाही तिकडं. मी सांगलीकर. विकास दादा हाय. ओके, अकोला. हां हां, नावं फक्त ऐकून आहे, कधी गेली वगैरे नाही. धीरज दादा हाय. ए जे भोसले हाय. बालाजी दादा चंद्रपूर. ओके. प्रल्हाद दादा आम्ही पालघरचे. हो का? पालघरमध्ये तुम त्या फेमस यूट्यूबर आहेत माहिती आहे का, रंजिताताई? त्यांच्या व्हिडिओ मी पहिले बघायची, मला लय आवडायच्या त्या, म्हणजे आता पण आवडतातच, पण त्यांच्या व्हिडिओ मी न चुकता बघायची. पण जिथपासून माझा चॅनल ओपन केला तिथून नाही मी म्हणजे चॅनल त्यांचं कधी आता बघितलं आहे पण नाही. पण त्या मला त्यांचा स्वभाव वगैरे भरपूर आवडतात आणि त्यांना लाईफमध्ये एकदा का होईना भेटायचं आहे. तुम्हाला माहीत असेल प्रल्हाद दादा, रंजिताताई त्या यूट्यूब स्टार आहेत. ओके ओके, फ्रॉम अकोला वाचलं मगाशी दादा मी. जेवलात? हो हो दादा, आम्ही जेवलो. तुम्ही जेवलात का? ए जे भोसले दादा. मनीषा ताई हाय. सूरज दादा हाय. तुषार दादा जळगाव. ओके ओके, जळगाव. अभिमन्यू दादा like done, thank you. Like करा बघा, असं कोणतरी आठवण करून देतं, लाईक वगैरे करा आम्हाला जरा. नक्कीच सर्वांनी भेट द्या आपल्या चॅनलला. चॅनलचं नाव आहे Shwetajeet M H ten. Video आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, आवडला तर करा सबस्क्राईब. धीरज दादा, विष्णू दादा, मी वांगणीचा. वांगणी कुठे आली नाही माहिती, पहिल्यांदाच ऐकते वांगणी. वांगी आहे बघा आमच्याकडे वांगी. राजू दादा लाईक केलं ताई, धन्यवाद राजू दादा, मनापासून आभार लाईक केल्याबद्दल. आणि खरंच ज्यांना आपली लाईव्ह वगैरे आवड आवडत असेल, व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक वगैरे करत जावा. प्रेम कुमार दादा हाय ताई हाय. झालं का जेवण प्रेम कुमार भैया? जेवण झालं का? संदीप दादा God bless you, thank you. तुमचा आशीर्वाद असाच राहू द्या तुमच्या लाडक्या बहिणीवर. सुकुमार रुद्र मैना का? हाय. कुठून बोलता? चॅनल आहे का तुमचं? आपका चॅनल है क्या? प्रदीप दादा हाय. राजू दादा लाईक करा. माझ्या बहिणींनो भावांनो लाईक करा, लाईक करा. राजू दादांनी केले, बाकीच्यांना पण सांगतात करा की लाईक. सुमित दादा हाय. जेवण झालं का सुमित दादा? मानस दादा हाय. इंडिया ट्र काय ट्रक हाय. चॅनल असतील तर नक्की कमेंट करा बरं का जाता जाता. भारत दादा भा भरत देवरे, ओके ओके भरत देवरे.
झालं का दादा जेवण? ईश्वर कोहली हाय दादा, नमस्कार, स्वागत आहे Shwetajeet liveमध्ये. बरेच दिवसांनी आलात बहुतेक लाईव्हला. हर्षद दादा हाय मॅम. ताई बोला. हर्षद दादा बोल बोलतात मॅम वगैरे चालतंय, पण ताई बोलल्यानंतर जास्त जरा आपली माणसं वाटतात, त्यामुळे ताई बोला सर्वांनी मला. झालं का हर्ष हर्षद दादा जेवण वगैरे तुमचं? मानस दादा हाय बोला की. एम डी आरिफ हाय. सुमित दादा हाय. तानाजी मो डिलीटच केलंय मेसेज. काय निरंकर, निरंकर का धान निरंकर हाय ताई, कुठून आहात? मी सांगली इस्लामपूर, तुम्ही कुठून आहात सांगा. शिवदादा जेवण झालं की नाही दादा? शिवदादा मेसेज का डिलीट करता? जगदीश दादा हाय. सोहम दादा हो चालले, मी रोज कमेंट करेन ताई. हा हा नक्कीच करा, म्हणजे लक्षात येतं की बाबा हा म्हणजे लाईव्हला आले होते, कमेंट वगैरे केली म्हणून. एन एम व्ही आपण कोठे राहता? सांगली इस्लामपूर. तुम्ही लाईव्हला आले होते त्या दिवशी, परवा दिवशी. प्रल्हाद दादा आमच्या पालघरमध्ये एवढे ऊन आहे की माझ्या पोल्ट्रीतील बरेचसे पक्षी मेले. आजचे तापमान हो त्रेचाळीस. आमच्या खरं सांगायची गोष्ट झाली, काल पण आमची एक छोटी पाडी होती, एक्सपायर झाली. आठ महिन्याची होती पाडी, गाई म्हणजे गाईला, आमच्या घरच्याच गाईला झाली होती. आणि उन्हाचा एवढा तिला हे झाला ना, तर ती बसल्या ठिकाणीच हे झाली. कालची कालची गोष्ट आहे. दीपक दादा हाय. तर भरपूर ऊन आहे, उन्हामुळे म्हणजे मुका प्राणी पण प्लस माणसांना पण हे व्हायला लागलं, एवढा ऊन, भयंकर ऊन आहे. दीपक दादा हाय. अंजली ताई हॅलो ताई, कसे आहात? मी मस्त आहे, तुम्ही सर्वजण कसे आहात सांगा मला. दीपक दादा हाय, कसे आहात तुम्ही सर्वजण सांगा. मी मस्त आहे, तुम्ही पण सांगा कसे आहात. मनोज दादा हाय. अंकुश दादा हाय ताई हाय. राजू दादा बाय बाय. तन्वी ताई हाय. सागर दादा hello, good afternoon. Good afternoon. Panchal hi. Pralhad दादा हो, पालघरचे बरेच यूट्यूब स्टार आहेत. हो का? आमच्या सविता ताई पण पालघरच्या आहेत, त्या आता नवीन आहेत पण त्या पण पालघरच्याच आहेत. तर त्यांना बोलली होती मी की मी तुमच्याकडे आल्यानंतर आपण नक्की भेटायला जाऊ त्यांना. तर माझं म्हणजे असं मी पहिल्यापासून ज्या वेळेस मी बघायची ना व्हिडिओ वगैरे, तेव्हा आपल्या डोक्यात वगैरे काय नव्हतं की आपण यूट्यूबवर असं व्हिडिओ वगैरे का काढू असं. हा हा येऊ, नक्कीच येऊ. नाव काय सांगितलंच नाही तुमचं. या की फिरायला फिरायला शेगाव, नक्कीच येऊ शेगावला. नाव काय सांगितलं नाही दादा. सचिन दादा हॅलो हाय. झालं का जेवण? दीपक दादा ठीक आहोत आम्ही, ओके. नागेश दादा हाय. आता मी जाणार आहे बॅक, कारण का परत एक चारची लाईव्ह येईल, परत एक सातची लाईव्ह येईल, त्यामध्ये लाईव्ह काय आपल्या असतातच. बॅक कॅमेऱ्याने घेणार होती पण ठीक आहे बोला.
प्रल्हाद दादा, माझी टायपिंग स्लो आहे. ओके, ठीक आहे, चालतंय, कारण का भरपूर जणांचे मेसेज आहेत अजून वाचायचे, त्यामुळे काय नाही. दुर्वांक, मी सिंधुदुर्गचा आहे. हो का? ठीक आहे, ठीक आहे. आम्ही इकडले मुरुड जंजिरा. दीपक दादा हाय, पण आता माझं सासर सांगली आहे. वर्षा ताई हाय. दीपक दादा हसतायत का हो? हसताय, असेच हसत राहा. वर्षाताई, आम्ही पण पालघरला राहतो. हो का? मग नक्कीच भेटगाठ सर्वांशी होणार आहे. किरण दादा, रुद्र काय करतोय? रुद्र गेलाय नदीवर. तर आमचे दीर आले तर मग ते गेलेत नदीवर अंथरुण वगैरे धुवायला, तर मग तो पण नदीवरच गेलाय, पोहायला गेलाय पोहायला. चला तर बाय, घ्या सर्वांनी काळजी. मस्त झाली लाईव्ह आणि असं सपोर्ट करा. जाता जाता एक व्हिडिओ मी आता लगेच अपलोड करणार आहे, तर नक्की बघून जावा आणि कमेंट करा. जे लाईव्हला आहेत ना, नक्की कमेंट करा बरं का जाता जाता, आणि सपोर्ट पण करा तुमच्या ताईंना. आणि घ्या सर्वांनी काळजी, ऊन भरपूर आहे, मुख्या प्राण्याला पण त्रास आहे ना, आपल्यासारख्या माणसाला पण त्रास आहे, सर्वांनाच त्रास आहे. एवढा ऊन भयंकर पडायला लागलाय. बरोबर आहे, कारण का जशी करणी ना वैसी भरणी. झाडं अशी तोडायला लागलीत माणसं, हायवेवर तर जाऊ शकत नाही खरंच. गेल्या वर्षी मी बघितल्या हायवेला, कराड हायवेला किती मोठी मोठी झाडं होती, ते सर्व तोडलीत. आणि आत्ता जर आपण त्या रोडने गेलो ना तर एवढा उन्हाचा चटका भेटते ना की बोलून सोय नाही. तर खरंच हे आपलंच कर्म बोलायचं. भरपूर गरमी आहे, सगळीकडेच गरमी आहे. तर घ्या सर्वांनी काळजी घ्या. आपण केलंय बोलायला आपल्यालाच फेडायला पाहिजे ते. राजू दादा छान लाईव्ह, thank you. Rupesh दादा, राजूभाई गाववाले नमस्कार नमस्कार. चला, तुम्ही नाव सांगितलं नाही बरं का. Mahakal the only god Shiva, comment तरी करा, कमेंटमध्ये सांगा मग. किरण दादा, आमच्याकडे पाऊस चालू आहे. हो का? आमच्याकडे ऊन आहे, भयंकर ऊन आहे. रुपेश दादा सात number like done, thank you. Like करा बरं का. जाता जाता बॅग घेणार आहे मी आता. घ्या काळजी सर्वांनी. दानिश दादा हाय, नमस्कार. राजू दादा लाईव्ह नको सांगू रे, रुपेश भाई काय रुपेश भाई आहे. ओके, घ्या सर्वांनी काळजी, कारण का भरपूर ऊन आहे. आणि धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल आणि असं सपोर्ट करा मला. माझ्या व्हिडिओ वगैरे असतात, मी आता व्हिडिओ पण अपलोड करणार आहे, तर नक्की सपोर्ट करा सर्वांनी. राकेश दादा आत्ता आलेत आमचे. रे Shwetajeet ताई नमस्कार नमस्कार. राकेश दादा, झालं का जेवण? यूट्यूब किंग राजू दादा नमस्कार. हां बघा राजू दादा, तुम्हाला सांगितलंय चॅनल ओपन करा. असं तसं तुम्हाला नाव तर पडलंयच यूट्यूब किंग. मला वाटलं मला बोललात की काय मगाच्या सकाळच्या लाईव्हला, मला नक्की कोण तुम्हाला विचारलं होतं यूट्यूब किंग.
तर बघा, नाव तर पडलंय, नाव तर झालंय तुमचं राजू दादा, फक्त आता व्हिडिओ अपलोड करा. राकेश दादा लेट पण थेट. होय. राकेश दादा, ताई माझ्या लाईव्ह चालू होतं, माझं जेवण झालं आहे. हो का, लाईव्ह घेतलेलीत का? मी आता बघा ही आपली चौथी असेल लाईव्ह. मी लाईव्ह भरपूर घेते आणि चार वाजता एक आपली असेल लाईव्ह आणि परत संध्याकाळी साडेसातला. तर नक्की या, जसं जमल तसं या सर्वांनी लाईव्हला. गजानन दादा नमस्कार. नमस्कार, कुठून बोलता नक्की सांगा. राजू दादा बाय बाय. राकेश दादा, ताई तुम्हाला मी आज सकाळी कमेंट केली होती, माझी मॅडम आली ते राहून गेला. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. असं काय नाही दादा, कधी पण कमेंट वगैरे करा तुम्ही, असं काय नाही. राजू दादा बाय बाय, झोपतो आता. ठीक आहे. नितीन दादा हाय, गुड आफ्टरनून नितीन दादा. आम्ही आता जाणार आहोत बॅक आणि तुम्ही आला, जेवण वगैरे झालं की नाही? राजू दादा बाय. तर घ्या सर्वांनी काळजी आणि मस्त वाटलं सर्वांशी बोलून. आणि नक्की जाता जाता सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला तर, परत एकदा सांगते, आणि आवडला तरच करा. आणि या परत लाईव्हला, चार चार साडेचारला एक असेल लाईव्ह, परत मग एक साडेआठ साडेसात साडेआठची एक लाईव्ह असेल, तर या सर्वांनी. हर्ष दादा आता मेसेज बघा परत यायला लागलेत. नितीन दादा मी लातूरचा. ओके, लातूरच्या आमच्या मनीषाताई पण आहेत. हर्ष दादा कशी आहेस ताई? मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात? सुनील दादा, सुनील ओके, नमस्कार सुनील दादा. तौसिफ अभिजित ओके, नमस्कार. राजू दादा एकच नंबर लाईव्ह नाईस. ठीक आहे ठीक आहे. प्रल्हाद दादा, ताई मी मुरुडला शाळेत होतो. हो का? हां प्रल्हाद दादा, तुम्ही आता बोलात की पोलीस पोलीस इथे आहात ना, तेच का तुम्ही? मुरुड सरेसे कॉलेजला होतात तुम्ही असं बोललेलात बहुतेक, मला असं आठवतंय. तर कमेंट करा प्रल्हाद दादा, सपोर्ट करा तुमच्या बहिणीला. मुरुडमध्ये काय माझे येणं जाणं असतंच, तुम्ही तिकडं असाल तर नक्की भेटू. पण तुम्ही तिकडं राहत नाही ना आता, की राहता? चला तर घ्या सर्वांनी काळजी, मस्त वाटलं बोलून. जाणार आहे बॅक.